Shri Swami Samarth. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये या काही अशा गोष्टी असतील तर त्यांना आत्ताच बाहेर काढा, कारण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेल्या या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही लवकर बाद होणार आहात. जर आजपासून तुम्हाला वाचायचे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते देखील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. वास्तुशास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, त्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. तुम्ही जर सहमत असाल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की टाईप करा. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ खाली सुपर thanks option available आहे, तिथून तुम्ही एक ठराविक रक्कम आपल्या चॅनलसाठी डोनेट करू शकता, कारण तुमच्या या थोड्या मदतीने आम्ही आमच्या इथे राहणाऱ्या या आदिवासी समाज बांधवांना थोडक्यात मदत करू शकतो. तर तुम्ही नक्की आम्हाला जमेल तेवढी ठराविक रक्कम या आदिवासी बांधवांकरिता देऊ शकता. तर चला तर मग आपल्या मुद्दा आहे तो तर ते म्हणजे की वास्तुशास्त्रामध्ये काही अशा चुका आहेत त्या आपल्याला कधीच करायच्या नाहीत, त्यामुळे तुम्हाला भयंकर गरिबी दारिद्र्यता झेलावे लागतील. काही अशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला घरामध्ये योग्य स्थितीला ठेवायचे आहेत. तर चला तर मग त्याविषयी गुरुजी काय बोलतात ते जाणून घेऊया. पण ते अगोदर यूट्यूब चॅनल असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाईल्डवर सेट करा, कारण तुम्ही पुढचा व्हिडिओ बनवून त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पोहोचेल. तर चला मग गुरुजींना विचारूया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या राहण्याच्या जागेसाठी येथे काही सर्वोत्तम वास्तुदोष उपाय आहे. तुमच्या घरातील वास्तुदोष तुम्ही कसे दूर करू शकता आणि तुमच्या जीवनात पैसा, सुख, समृद्धी, विपुलता, सकारात्मक. हे व्हिडिओ सुरू करण्या अगोदर लाईक नक्की करा. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार समोरच्या भिंतीवर चित्र जेव्हा कोणी तुमच्या घरात प्रवेश करते तेव्हा त्यांना तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवता त्या देवाचे चित्र पाहावे.
त्या व्यक्तीला दिसणाऱ्या पहिल्या भिंतीवर देवतेचे चित्र लावणे चांगले. ही भिंत मुख्य दरवाजासमोर असू शकते. ती जागा रिकामी ठेवल्यास तुमच्या घरात आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून तुमच्या घरात देवाचे फोटो नक्की असावे. वर तुमच्या घरात सकारात्मक वातावरणाचे स्वागत करण्यासाठी एक देवाचे पेंटिंग नक्की ठेवा. मित्रांनो, पुढची गोष्ट म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी समुद्री मीठ वापरा. वास्तुशास्त्राच्या सर्वात सोप्या टिपांपैकी एक म्हणजे तुमच्या घरात आणि आसपास समुद्राचे मीठ उदारपणे शिंपडणे. आपल्या घरात समुद्राच्या मिठाचे थोडे थोडेसे कुसलेले भाग ठेवल्याने सर्व नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होणे शक्य होते. तुम्ही पाण्यात समुद्री मीठ मिक्स करून तुमचा मजला स्वच्छ करण्यासाठी वापरू शकता. म्हणजे तुम्ही समुद्राचे थोडे पाणी आणून तुमच्या घराच्या आजूबाजूचे थोडेसे फेकले तर नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूरच राहील. व जर मीठ जास्त असेल तर ते तुम्ही पाण्यात टाकून फरशी देखील पुसू शकता. त्यामुळे घरामध्ये चांगले वातावरण टिकून राहील. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर घोड्याची नाल खिळलेली असणे आवश्यक मानले जाते, कारण ते संपत्ती आणि नशीब आणू शकते. घोड्याचा नाल देखील ना सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. वरून मुख्य दरवाजावर ठेवणे योग्य आहे. घोड्याचा नाल उलट्या दिशेने लटकवू नका किंवा ते वाईट किंवा नकारात्मक ऊर्जा आणेल याची खात्री करा. पुढची गोष्ट म्हणजे तुमच्या घरात आरसा. तुमच्या घरातील आरसा हा उजव्या दिशेला आरसा लावा. वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आरसा लावण्यासाठी योग्य जागा शोधावी. वास्तुशास्त्राच्या सूचनानुसार आरसा योग्य दिशेने लावल्यास तुमचे घर सकारात्मकतेने भरून जाऊ शकते. फारसा मुख्य आरसा मुख्य दरवाजासमोर लावू नये. तसेच तुमच्या पलंगाचे प्रतिबिंबही दाखवू नये दाखवू नये. वर जिथे तुमचा झोपण्याचे पलंग असेल तिथे जर अजिबात लावू नका, त्यामुळे तुम्ही बरबाद देखील होऊ शकता.
तुमच्यावर नकारात्मक ऊर्जा वास करेल. मित्रांनो, पुढची गोष्ट म्हणजे फुटलेले आरसे आणि अज्ञानापासून मुक्त व्हा. वास्तुशास्त्राच्या टिपानुसार दिलेल्या मार्गदर्शन तत्वानुसार आपल्या घरात कोणतेही तुटलेली वस्तू ठेवणे अशुभ आहे. तुटलेल्या वस्तू जसे की प्लेटचे चमचे, चष्मा आणि वाढत्या नकारात्मकतेला जन्म देता आणि तुमच्या घरात आर्थिक समस्या आणू शकता.